बाबा बाय का बाय हाय कशाला?
हाय वाईट आधी येत नाही. अरे तुझ्या संशय घेतला असतं.
कसला संशय?
अरे हात चोरला तर बाबा.
चोरला कुठं?
मग
अहो मी पाहत असेल ना, मला सापडला. तो साबण होतो ना, ह्यो साबण मी म्हणलं पुन्हा बायच म्हणजे
मात्र अगं बाई अरे माझ्या
अहो सखाराम शेठ, अहो सखाराम साहेब, अहो सखाराम, अहो सखाराम बापू, ए सखिया,
ए दले, ए दले, ए बाई, नको तुझा हार.
हार कुठे सापडला रे तुला?
अगं मला कुठं आलाय सापडायला? पाटलाचं गेला तो म्हणजे धोब्याकडे.
त्याच्याकडे?
वय अगे तो कशाला थांबतो, गेला निघून.
कुठे आहे तो? अरे मुडद्या, मग त्याला सोडलास कशाला? हाताला धरून घेऊन यायचं नाहीस?
ए हाताला जर घेऊन यायचं नाही, उद्या त्याचं पाय बदलायला सांगशील मला.
होय, पाय धरण्यासारखाच आहे त्यो. अरे मुडद्या, असला माणूस लाखात एखादाच असतो. किती मोठ्या मनाचा आहे त्यो. असं वाटतं त्याच्यावरून जीव ववाळून टाकावा.
येडे, अगं जीव चोळून टाकायचा तर का चांगला तालीवर बघ आणि त्याच्यावर टाकी जीव. ह्यो कसला आला बिनाकलीचा धोबी? हा हिच्या अकरा कुठे शाळेत यायला गेली होती? हा सोन्याचा हार परत करतोय, हलकट मेला मुर्दा काढला याचा. असं वाटतंय त्याला कचा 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 कचा
खेचावं. याद राख, परत बोलशील तर.
ए बकरी, ए बकरी, ए बाजू, ए हट मायला, हट बाजू बाजू, ए बागुडा,
उठा ना. माफ करा, माफ करा.
काय माफ करा, डोळं फुटलं काय तुमचं? आयला ज्या ज्या वेळेला घंटीवाली गाठी हातामध्ये घेतोय त्या त्या वेळेला कोण नाही कोण येऊन अंगावर धडकतंय.
अव तसं नव्ह, पर हे
गबसा नाही, मी म्हणतो अख्ख्या गावात अंगावर येऊन धडकायला हा एकटा जण्या धोबी सापडला काय तुम्हाला?
म्हणजे तुम्हीच जण्या धोबी होय?
मग दुसरं कोण असणार? मीच. आयला तुम्ही मला ओळखीत नाही म्हणजे या गावात तुम्ही नवीन दिसताय.
नाही. होय, आम्ही मुसाफिर आहोत.
हा मिशा
नाही, मुसाफिर. चीन, जपान, आयलंड, थायलंड अशा देशातून जाऊन आलो.
वगैरे वगैरे.
लांबून.
हा
हा म्हणजे तुम्ही बेवारशी आहे.
नाही, परदेशी, परदेशी.
हा तेच हो, परदेशी काय बेवारशी काय एकच. चला घरी चला, नाही घरी चला.
तुम्हाला कशाला त्रास? ही दोन बोचके आहेत आणि ही दोन कशाला?
आता काय त्रास तर होणारच हो, पण आमच्या आईनं सांगून ठेवलंय की कुणी बेवारशी दिसला की पहिले त्याला घरी आणून चाय पाणी दे.
काय?
त्याचं काय, कुणाच्या रूपानं कोण कवा कधी कुठे येईल ते सांगता येत नाही. <laughs> आता तुमच्या दोघांच्या रूपानं काय माती दोन्ही येणार आहे म्हणा, पण आम्ही आईवाले पडलो का नाही?
आयवाले म्हणजे?
आईवाले म्हणजे आईचं ऐकणार आहे. <laughs> तुम्हाला आहे का?
नाही.
हा आई नाही?
ज्याला आय नाही त्याला काय नाही, काय नाही.
हा
एक वेळ माणसाला बाप नसला चालेल, पण आय पाहिजे. म्हणजे काय, हे आय मुळे एक प्रकारचा उठाव येतो समाजामध्ये, एक मान असतो, म्हणजे एक दर्जा. त्याच्या आईला तुमच्यासारख्या बेवर्षा सांगून काय फायदा, गाढवा पुढं वाटली गीता.
त्यांच्या पुढं
हात लावा त्या आईला, हात लावा म्हणजे कुठं बी हात लावायचा काय?
मग काय?
बोचक्याला हात लावा.
हा, आपल्याला समजायला उशीर लागेल. उचला. बरं धोबी दादा, तुमचा धंदा कसा काय चाललाय?
हा धंदा चाललाय चाललाय आपला, म्हातारा गोळ्यावाणी टिक्की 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 चाललाय.
नाही ते असं नका, पण काही म्हणा, धोब्याच्या धंद्याला मरण नाही.
बरोबर.
अजाबात नाही, अजाबात नाही.
नाही
धोब्या धंद्याला अजाबात मरण नाही.
मरण नाही.
मेला तर धोबी मरल, धंदा शाबूत.
हा
बरोबर.
बोलणं का बोलण्याचं पिल्लू.
का
अहो कोळशाचा भाव वाढला, नीळ वाढली, खळ वाढली, पण दर कायम एक आणा इस्त्रीचा तो वाढला नाही. धोब्याने जगायचं कसं?
नाही ते खरं आहे. दरबारची कापडं तुमच्याचकडे धुवायला येतात ना?
दरबारची कापड आमच्याकडे कायद्याने पाहिजे का नाही?
हा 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 हा.
पाहिजे का नाही? पण नाही, आमच्याकडे कशी येणार?
का का?
अहो शेकड्या मागे 4 रुपये खाजगी कारभारी हातावर टिकवावं तेव्हा कुठं दरबारी कपड्याचं कंत्राट मिळतं. आता बोला,
ऐका, म्हणजे खाजगी कारभारी लाच खातो?
कोण खात नाही? कोण खात नाही तेव्हा तोच खातो म्हणावं. समधी खात्यात, फार संत्र्यापासून मंत्र्यापर्यंत आणि शिपायापासून साहेबापर्यंत समधी खात्यात.
हा
नाही खाऊ द्या, माणसाला तोंड आहे म्हणजे खाणार, पण खात्यात ती खात्यात आणि मायला मी पचवू देतो. हा त्याचा राग येतो बघा.
वा वा धोबी दादा, लोकांची तुम्हाला बरीच माहिती आहे.
आता हे घ्या. अहो कापड धुवायचा धंदा आमचा.
हा हा
कुणाच्या अंगावर किती मळ आहे हे आम्हाला नाही कळणार तर काय तुम्हाला कळणार?
हा हा तुम्हालाच.
हा मग त्या आईला येडच दिसताय. इडी आहे का?
हा नाही, आम्ही वेळ ओढत नाही.
इडी
तुम्हाला पाहिजे का?
नाही हो, आम्ही बी ओढत नाही. मी म्हणलं तुमच्या जवळ असेल तर तुम्ही कुशाल वाडा.
हा हा नाही, आम्ही हा आम्ही पान खातो.
हा म्हणजे आमच्या भरोश्यावर राहू नका. हा
पान चालेल का पान?
मग पान चालेल का?
हा <laughs>
चांगलं पळेल की. आता फुकटचं मिळालं काय झालं खायला? खाऊ मस्त खाऊ.
खा पान दे, पान दे.
हो त्याला काय होतंय? दे दे. अरे दे ग, तो सांगू तर दे ना.
हा
त्या आयला चिकट दिसतंय, दे इकडं. हा दोष आहे का कोण तुमचा?
दोस्त आहे दोस्त, घ्या
सोबत नाही तुम्हाला? त्या आईला हात खराब आहे का?
पान द्या म्हणजे आणि तुम्ही द्या.
अरे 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 अरे
असू दे असू दे असू दे,
अरे बाबा माझी कापड खराब होत्या म्हणून मला कळत नाही काय?
आता माझी झालेलीच आहेत.
हा धोब्याला कसं स्वच्छ राहावं लागतं, निर्माण.
स्वच्छ राहायला पाहिजे, निर्मळ घ्या.
द्या इकडं. पान कुठे? त्याला हात खराब आहे. इलायची पान, याला म्हणतात पान. घातल्या बरोबर कळत हो.
हा हा
नाही आमच्या गावात पान मिळतं नाही असं नाही, पण गादीवर खाल्लं काय आणि वरल्या झाडावर चढून खाल्लं काय एकच हो.
हा हा
जरा अरे
हा हा हा.
काय म्हणत होतो, आमच्या राजात म्हणजे कसं आंध्र द्यायचं हा, आणि कुठलं पीठ खात
हा. मग राजा काय करतो इथला?
कळलं?
हा.
हा, हेच करतो, दुसरं काय करणार? अहो, त्याच्या बिचाऱ्याच्या अंगामध्ये 17 ते 15 रोग आहेत. आमचा राजा म्हणजे रोगाचे गोडवा नाही हो. सकाळी उठल्यापासून सारखं चाटण, सारखं चाटण.
तुम्ही लोक बंड का नाही करत? मोर्चा का नाही काढत?
मोर्चा? अहो, या गावात मैताला चार माणसं जमत नाहीत तर मोर्चा काय करणार? त्याच्या आईचं नालायक लोक एक नंबरचे डरपोक डरपोक डरपोक.
काय झालं? काय काय?
पांढरा करा उचकी लागेल त्याला.
हा. मग या सगळ्या अंदाधुंदीवर काही उपाय नाही असं समजायचं का?
उपाय नाही कसा? उपाय डायरेक्ट उपाय.
हा, अरे बाप,
एक दिवस अंगावर यायला पाहिजे आमच्या.
कोण?
कोण म्हणजे राजवस्त्र, म्हणजे म्हणजे राजाची कापड अंगावर यायला पाहिजे.
हा हा हा.
एक दिवस का होईना पण मी या नगरीचा राजा व्हायला पाहिजे. या मायला मी मग एकेकाची मुंडकी.
अरे हो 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 हो.
हे असं होतंय बघा, आमचा टेम्परमेंटच जात आहे. एक दिवस असा चमत्कार घडाल.
चमत्कार.
चमत्कार नाही हो, चमत्कार म्हणजे मामूली, चमत्कार म्हणजे मोठा मोठा घडाल चमत्कार. असा चमत्कार घडाल की या नगरीचा राजा माझ्या घरी, माझ्या घरी मला म्हणाल, धोबी दादा, धोबी दादा, तुम्ही राजा होता का? राजा होता? मग म्हणाल, तू कापड धुतो का? कापड धुतो तुझ्या मायला. मग तो म्हणाल, आयला फिरता घ्यावं घर माझं.
काय म्हणलो मी? एकदा अंगावर यायला पाहिजे. मला मी एकेकाला बुम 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 लंबा करून टाकेल. अरे गेले काय? गेले गेले चोर अरे हरामखोर बाळगाव झाले. मला
तुमचा बाप उठेल ना तो आवाज करताय.
हॅलो मला.
आपलं काम झालं.
हो.
बघूया ना, बघूया ना.
अहो बघी काय ना, अख्ख्या गावाला कळेल ना मग.
का हो,
याला आपल्याला गुपचूप न्यायचं आहे ना.
पण कसा न्यायचा?
जाण्या.
ए गण्या, बाहेर कोणतरी आलं वाटतं.
महाराज, तुम्ही बाहेरच्याला वाटायला लावा, तोपर्यंत मी याला गुंडाळतो.
हो हो, पण जिवंत ठेवा, मरू देऊ नका.
हा. ओ.